नागपूर येथे हिवाळी अधिवेशनाचा पहिला दिवस आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री दोन्ही सभागृहात विरोधी पक्षाचा नेता कसा असू नये याविषयी कारस्थान करण्यात व्यस्त आहे. संधी मिळाली की लोकशाहीची हत्या कशी करावी यावरच या सरकारचं संपूर्ण लक्ष असतं. खरं तर या महायुती सरकारची वर्षभरातील उपलब्धी काय, राज्याला या सरकारने गेल्या वर्षभरात काय दिलं, याचा कार्यभार कसा झाला यावर अधिवेशन सुरू होत असताना बघणं आवश्यक आहे, असे माजी मंत्री यशोमती ठाकूर म्हणाल्या.
आज हिवाळी अधिवेशनाचा पहिला दिवस, नागपूर येथे हिवाळी अधिवेशन होत आहे आणि आज मुख्यमंत्री आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आदरणीय दोन्ही मुख्यमंत्री या कुरघोडीमध्ये आहेत की कसे दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्षनेता नाही दिला पाहिजे. तसं तर या महायुती सरकारला एक अख्खं वर्ष पूर्ण झालं आणि मग यांची उपलब्धी जर आपण गिनली तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारीमध्ये आपण अव्वल नंबरवर आलेलो आहे.
राज्यात गुन्हेगारी आणि गुंडागिरीने थैमान घातलं आहे. लोकप्रतिनिधी जनतेच्या कानाखाली मारतात. संतोष देशमुख प्रकरणाला एक वर्ष झालं तरी आरोपी मोकाटच आहेत. कोयता गँगसारख्या टोळ्या हैदोस घालत आहेत. अंमली पदार्थ तस्करी करणारे मोकाट आहेत. निवडणुका दमदाटीनं बिनविरोध करून लोकशाही धाब्यावर बसवणारे निर्ढावले आहेत. देवाभाऊ राज्याचे गृहमंत्री आहेत, त्यामुळे या गृहमंत्री म्हणून आणि ते सपशेल अपयशी ठरले आहेत, अशी टीका यशोमती ठाकूर यांनी केली.
गुंडागर्दी, लोकप्रतिनिधींची दादागिरी, अरेरावीपणा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. संतोष देशमुख कांडाला एक वर्ष पूर्ण झालंय. देवेंद्र दादा, तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्ही गृहमंत्री आहात आणि अजूनही त्यांचे जे मारेकरी आहे ते मोकाट फिरतायत आणि त्यांच्या संबंधित काही लोक त्यांची आठवण काढून म्हणतायत की आपला एक मित्र इथं नाही आहे. याही गोष्टी आपल्या आपल्या या रामराज्यात घडतंय असं म्हणायला काहीच हरकत नाही. महिलांवरचे अत्याचार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. काय झालं साताऱ्यामध्ये, काय झालं फलटणमध्ये, का बरं त्या ठिकाणी एका डॉक्टरला, पुण्यामध्ये काय झालं, का बरं तिथे हुंडाबळी गेला आणि का बरं आपण त्याच्यावर काहीच करू शकत नाही आहोत.
राज्यात जमिनीचे घोटाळे करून जमिनी बळकावणारे मोकाट आहेत. पुण्यातील जैन बोर्डिंग, अमेडिया कंपनी भूखंड खरेदी, मुंबईत SRAचे घोटाळे अशा अनेक जमीन घोटाळेबाजांना सरकारने पाठीशी घातलं आहे. राज्यात विकासाच्या नावाखाली, धार्मिक उत्सवाच्या नावाखाली वृक्षतोड सुरू आहे. ही जंगलं तोडून भांडवलदारांच्या घशात घालण्याचे उद्योग आहेत. पर्यावरणाच्या ऱ्हासामुळे राज्यात अतिवृष्टी, दुष्काळ अशी संकटे कोसळत आहेत. महिला अत्याचाराच्या घटना वाढतच आहेत. फलटणमध्ये डॉक्टर संपदा मुंडे प्रकरण, पुण्यातील वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरण, मालेगाव अत्याचार प्रकरण यावर निष्क्रियता दाखवून महायुती सरकार फक्त पक्ष फोडणे, माणसे फोडणे, पैसे वाटणे आणि आपली सत्ता पैशाच्या जोरावर अधिक मजबूत करण्यातच मग्न आहे, अशा शब्दात माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी सरकारला धारेवर धरलं.
जमिनी घोटाळ्यामध्ये तर कहर केलेला आहे. जैन हॉस्टेल, जैन लोकांची जी जमीन आहे ती पण एका मोठ्या नेत्यांनी हडप करण्याचा प्रयत्न केला. आणि अमेडाचं प्रकरण तर आपण बघितलेलंच आहे. SRA आणि मुंबईमध्ये जो घोटाळा सुरू आहे ते तर सुरूच आहे. याच्याबद्दल कोण जबाबदार आणि कोण उत्तर देणार? द्यायला लागतील ना तुम्हाला उत्तर, ह्याची द्यायला लागतील. राज्यामध्ये विकासाच्या नावाखाली तुम्ही नुसती गुंडागर्दी करताय, धर्माच्या नावाखाली झाडांची तोड त्या ठिकाणी करतायत आणि अरेरावीनी सगळ्या गोष्टी करून घेतायत. असं नाही, असं करत नसतात. आम्हीही सत्ता पाहिलेली आहे, आम्हीही काँग्रेसची सत्ता पाहिलेली आहे, काँग्रेसचे मुख्यमंत्री पाहिलेले आहेत. असं नव्हतं हो, या प्रकारे दादागिरी कधी झालेली नाही. आणि देवेंद्र दादा, तुमच्याकडनं अशी अपेक्षा नाही आहे. दादा म्हणतो आम्ही तुम्हाला, ज्या दिवशीपासून आम्ही सभागृहात आलो त्या दिवशीपासून दादा म्हणतोय. तुम्ही काय करताय? का बरं या सगळ्या गोष्टी होत आहेत? महिलांवरचे अत्याचार मोठ्या प्रमाणात वाढत आहेत, गुन्हेगारी, गुंडेगिरी सगळी वाढते आहे, तरी तुम्ही त्या ठिकाणी लक्ष देत नाही आहात. आणि विरोधी पक्ष नेता असणं हे लोकशाहीची मागणी आहे. तुम्ही कृपा करून लोकशाहीचा गळा घोटू नका आणि विरोधी पक्ष नेता द्या बाबा. त्या ठिकाणी बॅलन्स करण्यासाठी तुमचं काय चुकत असेल तर मग त्या ठिकाणी विरोधी पक्ष नेत्यांनी जर बोललं तर आपणही सत्ताधारी तुम्ही असताना तुम्ही त्या गोष्टी बॅलन्स करू शकाल. कृपा करून तुम्ही एका पक्षाचे मुख्यमंत्री म्हणून राहू नका, तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून राहा, अशी आज हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी मी तुम्हाला विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.